आताच आरती सुरू झालेली आहे आता.
आताच आरतीचा देवीची पूजा करून आम्ही निघालो. तर आता आम्ही खाली जातो महाराजांच्या स्मारकाजवळ. तिथं जरा ढोल ताशा पथकाचं आम्ही आयोजन केलेलं होतं. त्यासाठी थोडा वेळाची परमिशन फक्त भेटलेली आहे, त्यासाठी आम्ही तिथं चाललेलो आहे. आता आपण गड उतर होत आहोत. गडाच्या उतरून डाव्या बाजूस गेल्यावर तुम्हाला महाराजांचं स्मारक दिसेल. तिथे आम्ही थोड्याच वेळात जात आहोत. तिथे आता आम्ही महाराजांना आता मानवंदना देऊन आम्ही परत घरच्या वाटेला निघणार आहोत. या साईडने आल्यावर थोडं पुढे भेटलं आपले महाराजांचं स्मारक आहे. आता हे ढोल ताशा पथक थोड्याच वेळात तयार होणार आहे. ज्या तिथं पण मानवंदना देऊ तेव्हा थोडा हे करू, जल्लोष करूया. आपण आता जातो महाराजांच्या स्मारकाजवळ. तिथे आपले.
आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रसुरालंकृत पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो.
महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावतार जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो.
राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो.
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सरजा रणधुरंधर राजा शिवपुत्र संभाजी महाराजांचा
विजय असो.
राजा शिवपुत्र संभाजी महाराजांचा
विजय असो.
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद राजा शिवपुत्र संभाजी महाराजांचा
विजय असो.
हे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात विणलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव. साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे.
मारिता घ्यावे
मारिता मारिता जावे
राज्य आपुले,
राज्य आपले.
देशद्रोही तितके कृत्ये
देशद्रोही तितके उरले
आरो निघालावे परते,
आरो निघाला परवे.
देवदासी पावती भक्ते,
देवनासी पावन श्रीवंते
यदर्थ संशय नाही,
यदन्न सिंतो नावी.
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी पावा
करुणा हळकल्लोळ करावा,
करुणा वाकलो करावा.
म्हणवावा की तुडवावा, धर्मसंस्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांना आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा सर्वेश.
मंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
मंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे,
कैसे असे सकल सुखाचा केला त्याग,
कैसे असे, वेला ध्यास,
म्हणून साधिते तो योग,
ऐसा जिते
राज्य साधनाची लगबग,
साधनाची लगबग,
कैसे केले, याहुनी करावे विशेष,
कैसे केले, आवडी करावे उद्देश,
हरित म्हणवावे पुरुष,
कमावे पुरुष,
या उपरे आता विशेष,
आता विशेष,
काय लिहावे,
लिहावे,
शिवरायांचे आठवावे जीवित,
शिवरायांचे आठवावे जीवित,
गुणवत्ता मानावे,
पाठावे,
लोके परलोकी उरावे,
उरावे,
निश्चयाचा महामेरू,
महामेरू,
बहुत जनासी आधारू, प्रेमळ प्रीतीचा कृपाळू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी.
राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
राजा शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो.
हर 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 हर
महादेव, महादेव.
अशा प्रकारे आमचा कार्यक्रम संपलेला आहे. दिवाळी पहाटेचा कार्यक्रम याप्रमाणे साजरा केला जातो या किल्ल्यावर. तर आता सगळे परतीच्या वाटेला जात आहेत बघा. अशा प्रकारे आमचा दिवाळी पहाटेचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. आम्ही सर्वात धन्यवाद आम्ही गडकिल्ले संवर्धक एक टीम होती आपली मराठा वॉरियर गडकिल्ले संवर्धक. ही टीमने आपला गड स्वच्छ करून रंगरंगोटी केली. त्यानंतर देवीची आरती केली. देवीची आरती करून नंतर आम्ही देवीची आरती करून आम्ही महाराजांचं इथे पुष्पहार करून, पुष्पअर्चना करून प्लस आणि मानवंदना दिली. त्यानंतर आम्ही इथे येऊन ढोल ताशामधलं पथक वापरून थोडा उत्सव साजरा केला. जो आपला दीपावली पहाटेचा उत्सव साजरा केलेला. तर तुम्हाला कसं वाटलं दीपावली पहाटेचा उत्सव आणि आपला कसा वाटला तर तुम्ही नक्की शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा तुम्हाला आवडला तर. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय गडकोट, हर हर महादेव.